दरम्यान भुजबळांना महत्त्वाच्या ओबीसी नेत्यांनी पाठिंबा दर्शवलाय. भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही तर रस्त्यावरची लढाई लढू अशी भाषा प्रकाश शेंडगेंनी केली आहे. भुजबळांना केंद्रात पाठवायचं असेल तर मंत्री करा अशी मागणी तायवाडेंनी केली आहे. भुजबळांना पाठिंबा देताना कोणत्या ओबीसी नेत्यांनी काय म्हटलंय पाहूया.
खरं तर भुजबळ साहेब हे तमाम ओबीसींचा वाईस होते, त्यामुळं अजितदादा का भुजबळ साहेबांबद्दल असं वागलं याचं उत्तर ओबीसींना मिळालेलं नाही. आणि अजितदादांची हीच लाईन राहणार असेल तर माझं मुख्यमंत्री महोदयांना, एकनाथरावजी शिंदे साहेबांना सांगणं आहे, Mahayuti च्या नेत्यांना, की अजितदादांची जर ओबीसी विरोधी लाईन राहणार असेल, ओबीसी विरोधी भूमिका जर अजितदादा घेणार असतील तर ओबीसींनासुद्धा विचार करावा लागेल. आणि भुजबळ साहेबांवर अन्याय होतोय हे खरंच आहे आणि यावरती अजितदादांना सुद्धा पुढे येऊन सांगावं.
भुजबळ साहेबांनी कुठल्याही परिस्थितीत मंत्रिमंडळात जे आहे ते घ्यावं अशी आमची मागणी आहे. नाही घेतलं तर संघर्ष जो आहे तो संघर्ष आमचा हा सुरू राहणार आहे. रस्त्यावरची लढाई असेल किंवा आणखीन कुठली लढाई असेल ती आम्ही त्या ठिकाणी लढण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे. हा सगळा गाव आमचा मामाचा आहे, पण त्यातला एक तरी कामाचा पाहिजे ना काय. आणि म्हणून जो कामाचा जो आहे त्याला बाहेर काढलं काय, आणि जे बिनकामाचे आहेत काय, खरंच कामाचे असेल तर आमची मागणी आहे त्यांच्याकडे सुद्धा की पहिल्या कॅबिनेटमध्ये या 17 लोकांनी आवाज उठावा ओबीसींचा.
ओबीसी म्हणून त्यांच्यावर अन्याय झाला हे तेवढंच खरं आहे, कारण त्यांची मतं भरपूर घेतली, Mahayuti ने घेतली, केवळ भाजपने घेतली असा माझा आरोप नाही. तिघांनी त्यांना वापरलं आणि सत्ता आली की बाजूला केलं. त्यांना नवा पर्याय ते शोधत असतील, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, परंतु तो निर्णय काय घेतात त्यावरही या देशातील किंवा आपल्या राज्यातील ओबीसी समाज ठरवेल.
दिल्लीला जर ते पाठवणार असतील तर त्याचं मी स्वागतच करील, परंतु तिथे पाठवत असताना नुसतं राज्यसभा सदस्य म्हणून नाही, तर एक केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये महत्त्वाची पद देऊन, महत्त्वाचं मंत्री विभाग देऊन त्यांना त्या केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश करावा, तर ओबीसी समाज थोडा समाधानी होईल. जेव्हा जेव्हा ओबीसीचं एक मोठं नेतृत्व पुढे यायला सुरुवात होते तेव्हा तेव्हा त्या नेत्याचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला जातो.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.